नमस्कार मित्रांनो, Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी शुभम पवार तुमचे स्वागत करतो. तुमचे आधार कार्ड कधीकधी हरवले जाते आणि आधार कार्ड हरवल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर हा भेटत नाही आणि आधार कार्ड नंबरसुद्धा तुम्हाला माहीत नसतो. त्याच्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड नंबर तुम्ही तुमचे फक्त नाव टाकून काढू शकता, तर ते कसं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्हाला जर आधार नंबर काढायचा असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला U I D A dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. ही वेबसाईट सर्वांना माहीत आहे. ही आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट आहे, U I D A dot G O V dot in. या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला इथे पाहू शकता अशा प्रकारचे पर्याय, भरपूर पर्याय दिसतील. सर्वात प्रथम गेट आधार या पर्यायामध्ये तुम्हाला retrieve lost or forgot U I D, पुन्हा एकदा retrieve lost or forgot U I D या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी इथे क्लिक करून घेतो. तर अशा प्रकारचे नवीन विंडोमध्ये तुम्हाला इथं एक असा इंटरफेस दिसेल ज्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक आधार यू आय डी, त्याच्यानंतर एनरोलमेंट I D. तर तुमचा आधार कार्ड नंबर हरवला असेल तर आधार यू आय डी हा पर्याय सिलेक्ट करा. जर तुमचा एनरोलमेंट I D हरवला असेल तर एनरोलमेंट I D हा पर्याय सिलेक्ट करा. तर इथं आधार कार्ड नंबर हरवला आहे आपला, माहीत नाही आहे आपल्याला आधार कार्ड नंबर, तर आधार नंबर हा ऑप्शन चूज केल्यानंतर फक्त नाव टाकून तुम्ही आधार कार्ड नंबर काढू शकता. इथे एक लक्षात घ्यायचं आहे, आधार कार्डवरती जे तुमचं नाव आहे तेच नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं व्हेरिफिकेशन कोड जो कॅप्चा आहे तो दिलेल्या चित्रामध्ये जो कॅप्चा असेल तो कॅप्चा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आधार कार्डला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला ओ टी पी जाणार आहे आणि तोच ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी हॅज बीन इथं सेंड सक्सेसफुली झालेला आहे. जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती हा ओ टी पी गेलेला आहे आणि हा ओ टी पी आलेला आहे. हा ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला इथे खाली येऊन इथे ओ टी पी जो आहे तो सहा डिजिटचा ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. हा ओ टी पी टाकल्यानंतर आता आधार कार्ड नंबर कसा काढायचा तर लॉग इन पर्यायावरती क्लिक करायचं. लॉग इन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर थोडा वेळ लागेल, थोडा सेकंदामध्ये तुम्ही पाहू शकता हे पेज रिफ्रेश होईल आणि तुम्हाला अशा प्रकारचा एक मेसेज शो होईल ज्याच्यामध्ये लिहिलं असेल, हे पाहू शकता, तुमचा जो your U I D is send to your register mobile number, जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती तुमचा अशा प्रकारचा मेसेज येईल, dear resident your Aadhaar number is, आणि तुमचा आधार नंबर जो आहे तो तुम्हाला समोर दिसेल. तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्या मोबाईल नंबरवरती हा मेसेज जाईल आणि तुम्हाला आधार नंबर हा तुम्ही असं घर बसल्या एकदम सोप्या पद्धतीने काढू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, नक्की आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.